संपूर्ण चालकांच्या दृष्टीने हा कायदा पूर्णपणे चुकीचा असल्याने ट्रक ड्रायव्हर चालकांचे म्हणणे आहे. हा कायदा सरकारने परत घेतला पाहिजे. या मागणीसाठी ट्रक आणि टॅक्सी चालकांनी देशभरात संप सुरू केला आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून आज चांदवडला सर्व ट्रक चालक, टॅक्सी चालक यांनी बंद पुकारला होता. यामुळे सर्वसामान्य जनतेचे मोठे हाल झाले. यामध्ये शेतकरी ट्रॅक्टर घेऊन आपला माल कांदा, मका विक्रीसाठी मार्केटला येत असताना त्यांना डिझेल न मिळाल्याने शेतकरी वैतागले आहेत. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर योग्य निर्णय घेऊन पेट्रोल पंप व्यवस्था सुरळीत करावी. चांदवड येथील श्रमिक सेना टॅक्सी युनियन यांच्या संघटनेने आज हा बंद पुकारला होता. सरकारचा निषेध करीत यावेळी सुनील अण्णा सोनवणे, राजेंद्र विनोद, फिरोज पठाण, जिल्हाध्यक्ष सचिन पप्पू, अब्रार शाह, तौसिफ शेख यांनी सरकारचा निषेध केला.
जाती मिळून एक जी जात तयार झाली आहे ड्रायव्हर, या ड्रायव्हर लोकांसाठी शासनाने जो काही कायदा केलेला आहे, हा काळा कायदा जो केलेला आहे त्याला विरोध म्हणून चांदवडच्या श्रमिक सेनेच्या वतीने व वाहतूक सेनेच्या वतीने आम्ही सर्व बंद पाळण्यात आलेला आहे.
आज जो कायदा शासनाने अंमलात आणलेला आहे त्याच्या मागे शासनाने हा विचार केलाच नाही. जर का समजा ड्रायव्हरच्या हाताने अपघात झाला आणि तो अपघात झालेल्या व्यक्तीला वाचवायसाठी उतरला, जी जनता असते आजूबाजूची ती त्याला सोडणार का? मग जर सोडलं नाही आणि त्याला मारलं आणि त्याचा काय समजा मृत्यू झाला, त्याला जबाबदार कोण? शासनाने त्याची पण दखल घेतली पाहिजे.
काळा कायदा केलेला आहे लोकसभेमध्ये जो पास झालेला आहे, मोटर वाह मोटर वाहनचा जो काळा कायदा पास केला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. ड्रायव्हरने hit and run hit and run केसच्या केसमध्ये मी तुम्हाला सांगतो, समजा एखाद्या ड्रायव्हरकडून अपघात झाला, कोणताही ड्रायव्हर जाणून बुजून अपघात करत नाही. रस्त्यावर अपघात हे एक तर मोठ्या गाडीच्या चुकीने किंवा छोट्या गाडीच्या चुकीने होत असतात आणि तो तो ॲक्सिडेंट अपघातच असतो तो. आणि त्यावेळेस आपला जीव वाचवण्यासाठी ड्रायव्हर पळतो, ड्रायव्हर गाडी सोडून पळतो, त्यामुळे त्याला हिट अँड रन म्हणता येणार नाही. तो हिट अँड रन होणारच नाही, ते होणारच नाही. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं ड्रायव्हरला दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये सात लाख रुपये दंड हे अत्यंत चुकीचे आहे. आजच्या आजच्या घडीमध्ये पाच ते दहा हजार रुपये कमावणारा ड्रायव्हर पाच ते दहा हजार रुपयामध्ये त्याचं कुटुंब त्यांनी चालवायचं का कसं? आज तो कसं तरी कसं बसं कसं बसं स्वतःचं कुटुंब चालवतोय, पोरा मुलांचे शिक्षण वगैरे हे सर्व करतोय, फक्त त्या पाच दहा हजारमध्ये. आज सर्वात गरीब वर्ग हा ड्रायव्हर आहे आणि त्याच्यावर एवढे एवढा मोठा एवढा मोठा सात लाख रुपयाचा दंड आणि दहा वर्षाची शिक्षा, याचा सरकारने शंभर टक्के विचार केला पाहिजे. सात लाख रुपये तर तो आयुष्यभरामध्ये आयुष्यभर बी भरू शकत नाही आणि त्याची फॅमिली त्याच्या फॅमिलीची जबाबदारी जर दहा वर्षाची शिक्षा झाली तर त्याच्या फॅमिलीची जबाबदारी सरकार घेणार का? त्याची त्याचं पूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल.
संजय जाधव, मी नाशिककर न्यूज, चांदवड.